नमस्कार, मी Meera Musle. Meera Musle या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आमच्या शाळेत कॉम्प्युटर लॅब तयार करण्यात आलेली आहे. चला तर आपण एक कॉम्प्युटर इन्स्टॉल कसं करायचा, कॉम्प्युटर सुरू कसा करायचा, त्याचे कोणते केबल कोणत्या याला लावायचे हे आपण पाहणार आहोत. तर हा आहे CPU. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे ही बॅटरीची केबल आलेली असते. जर समजा लाईट गेली तर कमीत कमी 10-15 मिनिट तरी आपलं सुरू असलेलं काम कॉम्प्युटरवर सुरू असावं म्हणून हा बॅटरीसोबत दिलेली असते. आपल्याला ही जी बॅटरीची केबल आहे ती आपल्या पहिल्यांदा पॉवर बोर्डला लावून घ्यायची आहे. त्यानंतर हा केबल दिलेला आहे. हा केबल जो आहे तो पहिला पॉवर इकडे CPUला लावायचा आहे. केबल जो आहे तो पहिला आपल्याला CPUला लावायचा आहे. पहा, बरोबर छिद्र आहे त्याला, याला बरोबर त्याच्या कॉर्डनुसार लावायचं आपल्याला. त्यानंतर याचं दुसरं जे टोक आहे ते बॅटरीला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर हा एक केबल दिलेला आहे आपल्याला. ह्या केबलनं आपल्याला बॅटरी आणि मॉनिटर कनेक्ट करायचं आहे. हा केबल सुद्धा आपल्याला पहिला आपल्या मॉनिटरला कनेक्ट करून घ्यायचा आहे. जर आपण पॉवरला कनेक्ट केलं तर आपल्याला शॉक वगैरे लागण्याची भीती असते. मॉनिटरला सुद्धा अशा प्रकारचंच छिद्र दिलेलं असतं. हा बरोबर असं कनेक्ट करायचा आहे. त्यानंतर हा दुसरा जो टोक आहे याचा, हा पण बॅटरीला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर राहिला कीबोर्ड. हा कीबोर्ड आहे. या कीबोर्डचा वायर सुद्धा आपल्याला CPUला लावायचा आहे. इथे USB दिलेला आहे. USB पाहायचं, इथं 4-5 USB आहेत, त्यापैकी तुम्ही कशालाही लावू शकता. व्यवस्थित फक्त पाहून लावायचं आहे. अशा पद्धतीने हे टच झालेलं आहे. त्यानंतर हा माऊस आहे. माऊस सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे तिथेच CPUला कनेक्ट करायचा आहे. माऊसचा वायर सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने CPUलाच कनेक्ट करायचा आहे. हे वायर जे आहे विद्यार्थ्यांच्या योग्य हाताळण्यास योग्य व्हावे म्हणून व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. हा जो वायर आहे हा आपल्याला CPU आणि मॉनिटरला कनेक्ट करायचा आहे. CPUला इथे निळ्या कलरचं हे दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तिथे अगोदर हा कनेक्ट करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने. आणि हा जो दुसरा जो वायर आहे हा सुद्धा CPUलाच आपल्याला कनेक्ट करायचा आहे. हा कनेक्ट झालेला आहे. आता राहिले स्पीकर. स्पीकर लावल्यामुळे आपल्याला कोणतेही काम करताना किंवा व्हिडिओ वगैरे पाहताना जो आवाज असतो तो आवाज छान प्रकारे येतो. हा स्पीकरचा वायर आहे. स्पीकरचा वायर सुद्धा आपल्याला USB, एक USBमध्ये कनेक्ट करायचा आहे. आणि हा जो आहे तो मधलं जे ग्रीन कलरचं कॉर्ड दिलेलं आहे आपल्याला, ह्या ग्रीन कलरच्या कॉर्डमध्ये आपल्याला हा लावायचा आहे, म्हणजे स्पीकरचा आवाज योग्य पद्धतीने येईल. आता आपण कनेक्ट झाला का हे पाहणार आहोत. आपल्याला जो बॅटरीची बटन आहे स्टार्टची, ती स्टार्ट करायची आहे. स्टार्ट झालेला आहे. हे बघा, इकडे पण मॉनिटर पण सुरू झाला. CPUची सुद्धा बटन स्टार्ट करायची आहे. आमचा हा जो कॉम्प्युटर आहे तो विंडोज 11 आहे. अशा प्रकारे सुरू झालेला आहे. आपण आता क्रोमवर जाऊया. क्रोमवर गेल्यावर आपण यूट्यूब सर्च करू. आपण कॉम्प्युटरचा आवाज कसा येतो हे पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला इंटरनेट सुरू करून घ्यायचं आहे. इंटरनेट इथं माझ्या मोबाईलचं कनेक्ट केलेलं आहे. सुरू झालेलं आहे. आपण इथून काढू शकतो, तर त्यांना छोटी छोटी पेंटिंग करायला लावू शकतो. इथून पेन, ब्रश, वेगळे आकार घेतले तर आपण इथं अशा पद्धतीनं लिहू वगैरे शकतो. मुलं वेगवेगळे आकार काढू शकतात. पेन्सिल आहे, त्यानंतर कलर आहेत, खोडरबर आहे, वेगवेगळे कलर आपण इथे यूज करू शकतो. आपल्याला हे खोडता पण येतं खोडरनी. या पद्धतीने तुम्ही हा कलर घेऊन चेंज करू शकता.
धन्यवाद.